मी पन्हळे आणि धोपेश्वरमधील ग्रामस्थ ज्या मागणीसाठी उपोषणाला बसलो होतो ती आमची मागणी पूर्ण झालेली आहे. त्यासाठी सर्वप्रथम पोलीस आणि प्रशासनाचे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच थोड्याच वेळात आम्ही आरती करून आमचं उपोषण तुर्तास स्थगित करणार आहोत आणि आम्हाला सहकार्य करणाऱ्या ज्ञात अज्ञात सर्व हिंदू बंधू भगिनींचे आम्ही कोणी आहोत, ऋणी आहोत. आपण पत्रकारांनी देखील आजपर्यंत आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल देखील आपले देखील धन्यवाद. जय श्रीराम.
जय जय. दादा या, दादा या.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! भारत माता की जय! भारत माता की जय!
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
एक अहवाल दिलेला आहे, त्याच्यामध्ये
आता याच्यात काही गोपनीय राहिलेलं नाही आहे.
त्याच्यामध्ये त्यांनी
मुद्दा सांगते, वाचून दाखवू नको, मुद्दा सांग.
अरे हे 5 मिनिट आहे.
वाचू नको रे, वाचून किती वेळ?
अभिदा, बोल पटकन घे.
शेवटचा मुद्दा आहे ना, शेवटचा.
आहे ते पत्र पण मांड, सांगतो.
न्याय दंडाधिकारी यांनी जी समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल आम्हाला प्राप्त झाला आहे. त्या समितीच्या अहवालामध्ये त्यांनी म्हटलं आहे की सदर मदरसा हा अनधिकृत आहे आणि इथे जी मुलं वास्तव्य करत होती तिथे कुठल्याही धर्मादाय आयुक्ताची परमिशन नव्हती त्यांना, तरीसुद्धा त्यांनी हा एक वर्ष मदरसा तिथे चालवला. त्यामुळे त्यांना काल रात्री स्थलांतरित करण्यात आलं आहे. परंतु आम्ही सर्वांनी, सर्व हिंदू बांधव त्या सर्वांनी ठरवलं आहे की हे जे बांधकाम आत्ता तिथे आहे ते सर्व पाडावं, जे अनधिकृत बांधकाम आहे सर्व पाडावं, तर हे उपोषण संपेल. परंतु हे उपोषण आज आम्ही स्थगित करत आहोत.
काय पब्लिक होणारच आहे ते. त्याच्यात आता काय लपवण्यासारखं काही नाही.
बोल बोल रे तू बोल.
लपवायचं ना रे.
प्रशासनाने म्हणजे तहसीलदारांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रात त्यांनी असं मांडलेलं आहे की उपरोक्त विषयी आपण दिनांक 26 जानेवारी 2025 पासून तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषणास बसलेले आहात. आपल्या निवेदनातील मागणीप्रमाणे पन्हेतर्फ राजापूर गट नंबर 51 हिस्सा नंबर 1 येथील इमारतीमधील विद्यार्थी हे इमारतीतून स्थलांतरित झालेले असून इमारतीचा अनधिकृत वापर थांबलेला आहे, तरी आपण साखळी उपोषण थांबवावे असं त्यांनी विनंती केली आहे. तसेच शिक्षण विभागातून देखील आम्हाला एक अहवाल दिलेला आहे.
डिटेलमध्ये गेलास अर्धा तास चालेल ते.